पत्ता दिसत नाही मंडळी. आहे आमच्या मावशीचं सोडा, आमची लेक उर्वशी, तिचाही पत्ता दिसत नाही. तुम्हाला सांगते मंडळी, आमच्या मावशीचं कसं आहे. आमची मावशी म्हटलं ना, अगदी 16 वर्षाच्या मुलीप्रमाणे. तिचं सजणं काय, सवरणं काय, लाजणं काय, बोलणं काय, संपतच नाही. पण असो, उर्वशीलाच आवाज देते मग. उर्वशी, अगं ए उर्वशी, कोणत्या बाजारात हरवली?
आली आली. काय झालं एवढं?
अगं काय झालं काय म्हणतेस? तुला माहित आहे का आपल्याला कुठं जायचंय?
कुठं?
अगं पोरी, आपल्याला जनजागृतीच्या बाजाराला जायचंय.
हो वाटते.
विसरलीच वाटते. बरं ते जाऊ दे ग उर्वशी, मला सांग, तुला मावशी दिसली का ग?
नाही ग.
अगं साऱ्या सकाळपासून या मावशीला शोधते, पण मावशीचा कुठं काही पत्ताच दिसत नाही.
कुठे गेली असेल बरं?
अगं असं असं कर, तू ना मावशीला आवाज दे बघ, कारण तुझ्या आवाजाने मावशी नक्कीच येईल बघ.
मावशी, ए मावशी.
अगं ए फुसके, अशा फुसक्या आवाजात आवाज देत नाही. अगं आपल्या मावशीला म्हटलं तर अगदी ठणक्यात आवाज द्यावा लागते, तेव्हा कुठं आमच्या मावशीच्या कानाला आवाज जाते. आता बघ माझ्याकडे मी कशी आवाज देते. मावशी, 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 अगं ए मावशी. अगं आली वाटते. शांताबाई, शांताबाई, अगं थांब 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 मावशी. काय ग, मला सांग मावशी, मी एवढ्या वेळची तुला आवाज देते आणि काय करत होतीस ग?
अगं पोरी, त्याचं कारण माहितीये का?
हा?
मी का नाही माझ्या बुड्याला दाबून पाजत होते.
अगं समोर मंडळी आहे म्हणते दाबून पाजत होती.
अगं तसं नाही ग.
हा मग?
बघ आता कसं दिवसभर उष्णता होती आणि सायंकाळ झाली की जोरदार थंडी लागते, याच्यामुळे माझा बुड्याचा डोकं दुखत होता, म्हणून की नाही माझा बुड्याचा डोकं दाबत त्याला औषधी पाजत होती.
हो ग. अगं मावशी, मग असं सरळ सरळ सांग ना, मग तू म्हणत होती दाबून पाजत होती, मला वाटलं भलतंच काहीतरी.
अगं मी शॉर्टकट म्हटलं, शॉर्टकट.
हा तसा वयानुसार तुला लावकट तरी कुठं करते.
हा हा
बरं ते जाऊ दे ग मावशी, हा शेला पांघरून काक्यात पळसाट करून डोळ्याला गागल लावून खूप सुंदर दिसतेस ग.
हो ग, मी की नाही फेम लावलं.
काय लावलं ग? फेम लावलं? अगं शेण लावला असता तर जास्त उजाड पडला असता.
हे काय बोलते पोरी?
बरं ते जाऊ दे मावशी.
हा मी काय म्हणतो पोरी, आपल्याला जन्मच्या बाजारात जायचंय, मग तू हे काय नेसली ग?
हा सांगू का मावशी, बडे अच्छे लगते हैं.
सांग सांग. काय बडे अच्छे लगते.
हा
मला सांग, 40च्या वरचे की 70च्या खालचे?
अगं तसं नाही मावशी, हे माझ्या सुंदर ड्रेसचं नाव आहे बरं का.
असं आहे का?
हा
मला वाटलं त्या काकाजीच्या वयातलं, त्या दादाच्या वयाच्या याच्या लगत वय बाजूला, तू ये समोर.
जाऊ दे तिथं काहीतरी.
आणि तू काय नेसली ग?
मुझे कुछ कुछ होता है.
आ कुछ कुछ होता है. मला सांग, त्या काकाजीला पाहून किंवा भाऊला पाहून?
ए मावशी, माझ्या ड्रेसचं नाव आहे ते.
असं वय का? मला वाटलं दोघांना पाहून कुछ कुछ होता है.
बरं ते जाऊ दे मावशी, मला सांग, हिला विचारली मला विचारली, आता तू सांग, तू काय नेसली का?
हा मी काहीच नाही.
काय
आता म्हणजे तुमच्यासारखं आगडे वेगळे काहीच नाही नेसली.
अगं
मी की नाही IPL season 18 नेसली.
IPL season 18, आता हे काय ग नवीन?
अगं ते अशा तशा पोरीने दाखवत नसते.
ए मावशी, तुला काय अशा तशा पोरं दिसताय का आम्ही?
अगं ऐकून तर घे, त्याचं कारण काय देतं मी ते माहितीये का? मला की लाडानं विराट कोहलीनं दिलं.
हा विराट कोहली, अगं तोच का ग भारताचा
अगं, तोच भारताचा कप्तान. कधी कधी शतक, कधी कधी 50 आणि कधी कधी झिरोवर जाते तोच. अगं पोरी, तुला सांगतो, त्याच्याने माझे लय घनिष्ठ संबंध आहे.
हो का ग?
रोज रात्री बुडा झोपला, मोबाईलच्या मेसेजवर चॅटिंग करत असतो.
हा?
रात्री 1-1 वाजेपर्यंत मोबाईलच्या व्हॉट्सअपवर ऑनलाईनवर असतो.
अच्छा.
कधी कधी माझा नेट संपला ना, मी बुड्याचा हॉटस्पॉट घेत असतो, कारण बुड्याकडे जिओ आहे, माझ्याकडे VI आहे. बुड्याकडे 1.5 GB आहे, माझ्याकडे 1 GB आहे. बुडा 350चा मारते, मी 299चा मारतो. Recharge, recharge.
अगं, समजलं ग मावशे. आणि काय बोललीस ग? म्हणजे तुझा रिचार्ज खतम झाला की तू वायफाय हॉटस्पॉट घेते, रात्री टिकटॉक टिकटॉक मेसेजला रिप्लाय देते.
अगं, टिकटॉक बंद झाला.
हा मग?
आता टोच टोच आला.
आता हे काय ग नवीन?
हा, OnePlus 11R.
अच्छा अच्छा.
हा
पण मावशे, विसरू नकोस, तुला सांगते, एकदा का तुझ्या बुड्याला रात्रीला जाग आली आणि तुझ्या बुड्याला माहित झालं तर मग त्या विराट कोहली सारखा मारते तुझा चौका.
हा हा हा. पोरी, जर का बुड्याला माहीत झालं तर बुड्या चौका नाही, कधी कधी बुड्या छक्काच मारतो सीधा बाउंड्रीच्या बाहेर.
वा मावशे, काय काय लय भारी आहे मावशे.
पण ते जाऊ दे का पोरी, आपल्याला त्यांच्या उद्या बाजाराला जायचं आहे.
हा मावशे. हो.
मग तू माल कोणता घेतलाय माल?
माल? अगं मावशे, मी की नाही 100% मतदानाची माहिती पुस्तकं घेतले बघ.
अच्छा अच्छा अच्छा. बघितलं मंडळी, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक निवडणूक होऊ घातलेली आहे. नगर परिषदची सार्वत्रिक निवडणूक येत्या 2 डिसेंबरला होऊ घातलेली आहे.
हो.
या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वाला आपला अधिकार बजवायचा आहे.
हा,
आपला मतदानाचा अधिकार आहे, तो आपला मतदानाचा अधिकार बजवायचा आहे.
बजवायचं आहे.
पोरीनो, माझ्या मागे मागे आपण प्रत्येकानं जाऊ करूया.
हो मावशे.
नमस्कार मावशे, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बाप रे बाप मावशे, लय दिवसानं दिसली का तू?
हा हो
मावशे, बाजारात आलीस वय?
हो, आता आलू कांदे घ्यायला आलो बाजारात.
अच्छा अच्छा, मग या दोन लेकीना पण घेऊन आलीस?
हो.
अरे बाप रे बाप, चांगली गोष्ट आहे, चांगली. पण मावशे, लय दिवस झाले अजिबात दिसतच नव्हतस, कुठं जात होतीस तू?
हा, अरे धान कापणीची सीझन चालू आहे, आम्ही धान कापायला जात होतो.
अरे होय होय, बरोबर आहे.
हा
नाहीतरी आता रोजगार काही भेटत नाही आहे, बरोबर आहे की नाही?
हो हा हो
आणि लेबर पण भेटत नाही. याच्यामुळं बुड्ढा असो, म्हातारा असो, कोणी पण असो, जवान पोरं असो, चालले आपापल्या शेतीच्या कामावर, नाही का?
हा हो
अहो, आमची पण तेच गत झाली आहे, आम्ही पण जातो कामावरती.
हा
पण मावशे, तुला सांगतो, आता सतत काम कर, सतत काम कर, पण येणाऱ्या 2 डिसेंबरला मात्र घरीच राहा.
हो हो हा हा हो हो. काहून?
काहून म्हणजे तुला नाही माहित मावशे?
नाही नाही.
अहो, येत्या 2 डिसेंबरला आपल्या या नगर परिषद आरमोरीची निवडणूक होऊ घातलेली आहे ना.
अरे पण त्या निवडणुकीची ना आम्हाला का घेणं देणं आहे?
घेणं आहे म्हणजे असं कसं बोलतेस मावशे?
हा हा हा
ये जरा समोर. तुझं मतदान यादीमध्ये नाव आहे, तू प्रत्येक निवडणुकीला मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदान करतेस.
हो हो
मग आता काम आहे म्हणून तू जर आता येणाऱ्या या 2 डिसेंबरला आपल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये जर मतदान नाही केलं तर कसं होणार बरं?
हा कसं म्हणजे?
अरे, आपलं एक व मत म्हणजे विकासाला मत आहे.
असा?
हा, तुला असं नाही वाटत का की आपल्या प्रभागाचा, आपल्या या शहराचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे?
हो.
बरोबर आहे की नाही?
हो.
मग जर तुला असं वाटत असेल तर तुझ्या मनातला जो उमेदवार आहे त्यालाच मतदान करायचं.
अच्छा.
पण आपलं मत वाया जाऊ द्यायचं का?
अरे हो हो हो, बरोबर आहे.
हा?
कारण आपला अधिकार आहे, नाही का?
अधिकार आहे.
हा, आपला अधिकार हक्कानं बजवायचा आहे. हा हा हा, बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे की नाही मावशी?
हो.
मग मी काय म्हणतो मावशे, पहिल्यांदा एक काम कर.
हा. हा.
तुझं मतदान यादीमध्ये नाव आहे किंवा नाही हे पहिल्यांदा तपासून घे.
बिलकुल.
हा?
हो.
आणि मतदान यादीमध्ये नाव असेल, कुठल्या मतदान केंद्रामध्ये आहे हे पाहून घेजो.
हा हा हो.
आणि बिलकुल सकाळ झाली रे झाली की 7 वाजतापासून मतदान सुरुवात होतं.
हा. हो हो.
केंद्रामध्ये जायचं आणि पहिलं मत टाकायचं.
बिलकुल.
बरोबर आहे की नाही?
हो.
हा, अरे या दोन लेकी पण आल्या.
हो, यांचं पण मतदान आहे. आपण एक काम करू, आपले कोणतेही कामे बाजूला घेऊ. आता आपली धान कापण्याची जरी सीझन असेल तरी तेही व्यवसाय करायचा, तो रोजगार करायचा, पण आपला अधिकार आहे बजवायचा. आपण सकाळी 7 वाजता उठू, सकाळी पहिल्या स्टार्टले मतदान करू, नंतर आपल्या रोजगाराला जाऊ. हा.
बरोबर आहे ना?
हा.
मग काय, तूच नाही मरायचं, तुझा तो मावसा आहे की नाही?
हा. हो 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 हो.
त्याला पण सोबत घेऊन जायचं.
त्याला पण सांगणार.
त्याला जर चालता येत नसेल ना तर सोबत तू हात पकडायचा आणि दोघ जण मिळून जायचं.
हा. हो. हो.
पण मतदान मात्र अवश्य करायचं.
बिलकुल.
कारण आपलं हे मत आपल्याला वाया जाऊ द्यायचं नाही.
बिलकुल.
हा मतदानाचा अधिकार येत्या 2 डिसेंबरला आपल्याला बजावायचा आहे.
हा.
काय ताई, तुमच्या घरी म्हातारे लोक आहेत?
पण मी का म्हणतो दादा, या हिचं मतदान एक कार्ड नाही आहे, तर मग आता सोबत काहीतरी न्यायला लागेल ना?
हा, मतदानाचं कार्ड नाही आहे वय?
हो.
काढून टाकायचं म्हणा.
हा.
पण समजा जर आता एखादं ओळखपत्र, जसं की आधार कार्ड आहे.
हा हा.
आधार कार्ड आपलं ओळखपत्र आहेच की नाही?
हो, हो.
बरोबर आहे की नाही? सोबत जाताना फक्त आपलं आधार कार्ड असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन्स असेल किंवा एखाद्या बँकेचं पासबुक असेल, अशा पद्धतीचं ओळखपत्र आपण सोबत घेऊन जायचं.
हा. हा. अच्छा. अच्छा, म्हणजे कोणत्याही ओळखपत्र सोबत नेला तरी चालतो आपण. हा.
हा.
अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे जर आपलं ओळखीचा पुरावा नेला तर आपल्याला मतदान करण्यासाठी कसलाही म्हणजे हे होणार नाही.
हा. बिलकुल.
बरोबर आहे की नाही?
होय.
आणि म्हणूनच म्हणतो मावशे, तुझ्या प्रभागातले जेवढे जेवढे लोक आहेत तेवढ्या तेवढ्या लोकांना सुद्धा सांगतो की आपण मत वाया जाऊ द्यायचं नाही.
हा. हो. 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 बिलकुल नाही.
आपल्या या आरमोरी नगर परिषदेचं 100% मतदान झालं पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही?
होय.
कारण की 100% मतदान झालं तरच आपल्या आरमोरी नगर परिषद विकास होऊ शकतो.
होय.
बरोबर आहे की नाही?
होय.
हा मतदानाचा अधिकार आपण वाया जाऊ देऊ नका.
होय.
आपण सगळे काम करा, मात्र थोडासा वेळ काढा आणि येत्या 2 डिसेंबरला आपापल्या मतदान केंद्रामध्ये जाऊन आपण अवश्य मतदान करा.
होय.
अवश्य मतदान करा, अवश्य मतदान करा. आणि म्हणूनच आम्हाला काय बरं म्हणायचं आहे?
काय?
नगर परिषद निवडणूक नगर परिषद निवडणूक या शहरात गाजणार. आम्ही मत हो देणार, आहे आमचा अधिकार.
आम्ही मत हो देणार, आहे आमचा अधिकार. आम्ही मत हो देणार, आहे आमचा अधिकार.
जो करणार नाही मतदान, होईल शहराचे नुकसान.
होईल शहराचे नुकसान, होईल शहराचे नुकसान.
वृद्ध असो की असो जवान, करा अवश्य मतदान.
करा अवश्य मतदान, करा अवश्य मतदान.
मत किंमत ना घेणार, मत किंमत ना घेणार, मत जरूर देणार, मत किंमत ना घेणार, मत जरूर देणार. कारण आम्ही मत हो, आम्ही मत हो, आम्ही मत हो देणार, आहे आमचा अधिकार. आम्ही मत हो देणार,
आहे आमचा अधिकार.
आम्ही मत हो देणार.